सध्या सिन्नर तालुक्यातील शेतकरी वर्ग शेतीला जोडधंदा म्हणून विविध व्यवसाय करीत आहे. त्यातच सागर राजेंद्र काळे या युवकाने शेती व्यवसाय सोबतच सिन्नरकरांना नाविन्यपूर्ण संकल्पनेतून नवीन व्यवसाय हा शेतकरी पोहे व दी कॉफी क्लबच्या माध्यमातून न्याहारीची उत्तम सोय करून दिली असून या फर्मचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. सिन्नर शहरातील नाशिक पुणा महामार्गावरील गावठा परिसरात विठ्ठल मंदिरा शेजारी सागर राजेंद्र काळे या शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या युवकाने शेती व्यवसायासोबतच जोडधंदा म्हणून या व्यवसायात पदार्पण केले असून न्याहारीसाठी उत्तम व दर्जेदार अशा पोह्यांचा नाश्ता उपलब्ध करून दिला असून तोही सिन्नरकरांचे शेतकरी पोहे या नावाने. सोबतच आईस्क्रीम, बेकरी प्रोडक्ट्स देखील दी कॉफी क्लब नावाने सुरू करण्यात आले असून त्याचा भव्य असा शुभारंभ गुरुवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी त्याने त्यांचे आईवडील राजेंद्र वाळूजी काळे, लता राजेंद्र काळे, संजय वाळूजी काळे, रंजना संजय काळे यांच्या हस्ते या फर्मचे उद्घाटन करून घेतले. त्यांच्या या आनंदोत्सवात सिन्नरचे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, व्यापारी व शेतकरी व्यवसायातील मान्यवर उपस्थित होते. अनेकांनी त्यांच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमास मनभरून शुभेच्छा दिल्या. आलेल्या मान्यवरांचे स्वागत संदीप राजेंद्र काळे, अनिता संदीप काळे, धीरज संजय काळे व सागर राजेंद्र काळे यांनी केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अ, शेतकरी पोहे हे अ, सिन्नरमध्ये प्रथमच शेतकरी कुटुंबातील एका मुलाने स- सुरुवात केलेली आहे. सिन्नरमध्ये प्रथमच शेतकऱ्याच्या मुलांनी इतकी मोठी झेप घेतलेली आहे. तर सर्वांना माझे एकच विनंती आहे की आपण सर्वांनी शेतकरी पोहे खायला एकदा तरी भेट द्यावी. आणि आमच्या पोह्याचे एकच वैशिष्ट्य, आमच्या पोह्यांचं एकच वैशिष्ट्य, पोह्यांची चव न्यारी, पुन्हा पुन्हा यावी, हीच आमची विनंती. कृपा करून सर्वांनी यावे सिन्नरचे शेतकरी पोहे खाण्यासाठी.
सिन्नरमधील the coffee club नावाने एक कॅफे सुरू होत आहे. त्या त्या कॅफेचे त्या कॅफेच्या एक दिवस आपल्या कुटुंबासोबत येऊन त्या कॅफेचे कॅफेला भेट द्यावे ही नम्र विनंती. आपली सेवा करण्याची आम्हाला संधी द्यावी व आप आमच्या कॅफेमध्ये येऊन कॉफीची चव घेऊन पुन्हा पुन्हा आमच्या कॅफेकडे यावे ही नम्र विनंती.
आज सिन्नरमधील आमच्या भावांनी शेतकरी पोहे the coffee club हे पण सुरू केलेले आहे आजपासून. तर सिन्नरकरांनी प्रचंड असा प्रतिसाद द्यावा ही मी नम्र विनंती करते व त्याच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देते.
आज सिन्नर शहरामध्ये शेतकरी पोहे या नावाने काळे परिवाराने एक नवीन असं अ, हॉटेल, त्याच्यानंतर अ, केक असेल, केकचं सामान असेल, अशा अनेक गोष्टींचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. एक आगळा वेगळा असा प्रयोग त्यांनी केलाय. पोहे, शेतकरी पोहे नावाने या येणाऱ्या ग्राहकांना पोह्यांचा आस्वाद घेता येईल, इतरही अनेक गोष्टींची खरेदी करता येईल, असं एक चांगलं असं दुकान आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी झालेला आहे. मी काळे परिवाराला त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्यांची या दुकानातून भरभराट व्हावी आणि लोकांना, सिन्नरकरांना देखील चांगल्या रुचकर नाश्त्याचा, काही खरेदीचा आनंद घेता यावा अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.